बोला. उद्या 19 तारखेला गुरुवारी बुलढाणा येथे शारदा विद्यालय याच्या प्रांगणामध्ये आपण महिला सशक्तीकरण अभियान कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. या कार्यक्रमाकरता आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच महिला बाल विकास विभागाचे मंत्री महोदया, आपल्या जिल्ह्यातील दोन्ही केंद्रीय राज्यमंत्री महोदय हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाकरिता आपण मोठ्या संख्येने सर्व महिला भगिनींनी उपस्थित राहावे असे मी सर्वांना आवाहन करत आहे. आणि या कार्यक्रमाचे जे काही नियोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये महत्त्वाचा भाग म्हणजे आपण काही बसेसची देखील व्यवस्था केली आहे. त्या बसेसचा लाभ देखील आपल्या विशेषतः भगिनींनी घ्यावा याच्याकरिता आपले जे काही <clears throat> तालुका समन्वयक म्हणून तहसीलदार, CDPO, BMM, CRP, CC महिला बचत गटाचे यांच्यावरती आपण ती जबाबदारी ती सोपवलेली आहे. तर आपण जरूर या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. जे आपल्याला कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत त्यांनी अत्यंत शांततामय वातावरणामध्ये यायचं आहे आणि जे काही बसेस असतील त्या बसेसच्या पार्किंगची व्यवस्था ही आपण जिजामाता महाविद्यालय आणि D.Ed महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये आपण ती केलेली आहे. आणि जेव्हा कार्यक्रमाला आपण याल तेव्हा अत्यंत शिस्तीमध्ये आपण ते येणं अपेक्षित आहे. आणि या कार्यक्रमाच्या अगोदर एक मनोरंजनपर देखील आपण सांस्कृतिक कार्यक्रम देखील त्याचंही नियोजन केलेलं आहे. सकाळी 11:30 ते 12:30 या वेळेमध्ये आणि ठीक 12च्या आजूबाजूला, 12, 12:15, 12:30च्या आजूबाजूला आपला हा मुख्य कार्यक्रम देखील सुरू होणार आहे. मात्र त्यामुळं सर्व लाभार्थी प्रेक्षक आणि जिल्हावासियांना मी विशेषतः भगिनींना मी आवाहन करत आहे की आपण कार्यक्रमाच्या स्थळी कोणत्याही परिस्थितीमध्ये 11:30पर्यंत पोचावं आणि त्याच्यानंतर जर का पोचल्यास तर आपल्याला गैरसोयीचा सामना करायला लागू शकतो. कारण का आपल्या बुलढाणा शहरामध्ये देखील काही विविध विकास कामांचा देखील लोकार्पण कार्यक्रम देखील त्याच्यामध्ये होणार आहे आणि त्याला देखील मोठ्या प्रमाणात सर्व नागरिक इथे उपस्थित राहणार असल्यामुळे आपण आपल्या योग्य पद्धतीनं त्याचं ते नियोजन करावं.